पन्हाळगडाच्या पायथ्याला आपटी इथं एक मादी बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. पन्हाळ्याच्या वनविभागानं घटनास्थळी जाऊन पाहणी केली, त्यावेळी त्या मादी बिबट्याच्या गळ्यावर जखमा दिसल्या. अन्य एखाद्या वन्य प्राण्याबरोबर झालेल्या झुंजीत बिबट्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. पन्हाळगडाच्या पायथ्याला असलेल्या आपटीपैकी सोमवार पेठ इथं आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास एक बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. विलास शामराव गायकवाड यांनी त्याबाबत पन्हाळ्यातील वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालयाला कळवलं. त्यानंतर परिक्षेत्र वन अधिकारी अजित माळी, वनपाल संदीप पाटील, सागर पटकारे, पशुधन विकास अधिकारी अविनाश जाधव, पशुवैद्यकीय अधिकारी संतोष वाळवेकर यांनी घटनास्थळी जाऊन मृत बिबट्याची पाहणी केली. शवविच्छेदन करून मादी बिबट्याचं दहन करण्यात आलं. ही बिबट्या मादी साधारण एक वर्षाची असून बिबट्याच्या गळ्यावर जखमेचे व्रण आहेत, त्यामुळे या बिबट्यावर दुसऱ्या एखाद्या प्राण्यानं हल्ला केल्यानं तिचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे.